नमस्कार, मी रोहित दीक्षित. आपण पाहत आहात Maharashtra News Time. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बीडमध्ये येणार आहेत. त्यांची जनसन्मान यात्रा आज बीडमध्ये येते. काही तासामध्येच या ठिकाणी अजित पवार हे येणार आहेत. त्याचबरोबर या सगळ्या ठिकाणी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहे. त्याआधीच बीड शहरामध्ये जर पाहू शकतात की कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांच्या स्वागताची तयारी केलेली आहे. त्याचबरोबर मोठमोठाले बॅनर देखील लावण्यात आलेले आहे. महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या त्या देखील या ठिकाणी लावण्यात आलेल्या आहेत. त्यांच्या स्वागतासाठी जवळपास 30 फुटांचे बॅनर देखील, 30 ते 40 फुटांचे बॅनर आहे. त्याचबरोबर जवळपास 2 क्विंटलहून अधिक वजनाचा आणि 40 फूट उंच असा त्यांच्या स्वागतासाठी हार देखील आणण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बीडच्या पोलीस प्रशासनाने देखील मोठा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात पोलीस यंत्रणा देखील या ठिकाणी हजर आहे. त्याचबरोबर त्यांच्या स्वागतासाठी अनेक JCB देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अजित पवार हे बीडमध्ये आल्यानंतर त्यांची रॅली निघणार आहे. महिलांसोबत एक रॅली मोठी निघणार आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत ते सभामंडपाकडे येणार आहे. त्याच वेळेला JCBच्या साहाय्याने त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 40 फूट उंच असलेला जो हार आहे त्यांच्या स्वागतासाठी तयारच या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर भव्य असा स्टेज या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर आज नेमकं अजित पवार बीडमधून काय बहिणींसाठी आणि जनतेसाठी आव्हान करणार आहेत, त्याचबरोबर काय विशेष बोलणार आहे, याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.